आज छत्रपती संभाजीनगरमध्ये शेतकरी नेते महाराष्ट्र राज्य समितीचे अध्यक्ष माननीय शंकर अण्णा धोंडगे यांची मराठवाडा बैठक पार पडली. यात नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. महाराष्ट्र दिनानिमित्त त्यांनी महाराष्ट्र कसा पुढे जाईल याबद्दल त्यांनी माहिती दिली. महाराष्ट्र राज्य समिती काय काम करणार आहे याबद्दल त्यांनी सांगितलं. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
आज महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन आहे. या महत्त्वाच्या आणि चांगल्या दिवशी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला, बळीराजाला, सगळ्या तरुण आणि सगळ्या मंडळीला महाराष्ट्र राज्य समिती एम आर एस पक्षाच्या वतीनं मनापासून शुभेच्छा. विशेषतः आजच्या दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र राज्य समितीची आज आम्ही मराठवाडा पातळीवरची एक पदाधिकाऱ्याची बैठक इथं छत्रपती संभाजीनगरला आयोजित केलेली आहे. दुपारी आहे, अकरा साडे अकराला ती होईल. आणि जे समृद्ध आणि संपन्न महाराष्ट्राच्या अनेक वर्षापासून अनेक नेते आणि पक्ष बोलतात, तशी वास्तविकता आता राहिलेली दिसत नाही. मागील दशकापासून महाराष्ट्राची मोठ्या प्रमाणावर पिछेहाट होते आहे. आजही शेती सिंचनाच्या क्षेत्रामध्ये तेलंगणासारखे, कर्नाटका आल्सो इवन एम पीसारखे राज्यसुद्धा तुमच्या पुढे गेलेले आहेत. ऊर्जेच्या क्षेत्रात एकेकाळी महाराष्ट्र वीज बाहेर राज्याला विकत होता, पण आज मोठ्या प्रमाणावर शॉर्टफॉल आहेत. सेंट्रल ग्रीडमधून ग्रीडमधून वीज उचलावी लागते, त्याच्यातही आपण स्वयंपूर्ण झालो नाही. म्हणजे ज्या सेक्टरमधून भांडवलाचा गुणाकार होतो किंवा समृद्धीची पायवाट तयार होते, असे महत्त्वाच्या सेक्टरवर सगळ्याच राज्यकर्त्याचं दुर्लक्ष आहे किंवा ते गंभीर नाही. विशेषतः परवा जो अहवाल आला, दरडोई उत्पन्नातसुद्धा आता महाराष्ट्र सहाव्या क्रमांकावर गेलेला आहे. मग आता संपन्न महाराष्ट्र कशा कुठल्या आघाडीवर? तर देशामध्ये निसर्गसंपदा असलेला, खनिज संपदा असलेला, सर्व अर्थाने परिपूर्ण असलेला महाराष्ट्र आज शेतकऱ्याच्या आत्महत्येत देशाचं प्रथम क्रमांकाचं राज्य ठरलेलं आहे. म्हणजे या सगळ्याचा जर लेखाजोखा काढला तर महाराष्ट्राची पिछेहाट मोठ्या प्रमाणावर होती आहे. महाराष्ट्राला एका नव्या मिशनची, नव्या विचारधारेची आणि नवी विजन घेऊन काम करणाऱ्या एका राजकीय पक्षाची, टीमची गरज आहे. आणि तेच तेच हे जे काही नेते आहेत, तेच तेच पक्ष आहेत, विशेषतः अनेक क्षेत्रामध्ये नॉन प्रोडक्टिव्ह सेक्टरवर त्यांचं जास्त लक्ष आहे. पण इथला रोजगार असेल, इथला शेतकरी असेल, इथली सामाजिक आता जी तयार झालेली विषमता असेल, या सगळ्या गोष्टी फार मोठ्या प्रमाणावर पुढे येत आहेत. वेळीच लक्ष घालण्याची गरज आहे. महाराष्ट्र राज्य समितीच्या वतीने आम्ही ठरवलं आहे की या महाराष्ट्राला याच्यापेक्षा वाईट स्थिती येऊ नये. परिस्थिती नसताना सुद्धा जर शेजारी राज्य आपल्या पुढे जातात, ही वस्तुस्थिती असेल, नेते कोणीही काही बोलो, ही वस्तुस्थिती असेल तर महाराष्ट्राला सगळ्या साधनसामुग्रीची संपन्नता असताना फक्त ज्याला दुर्लक्ष म्हणतो, निष्काळजीपणा म्हणतो किंवा त्याला विशेषतः जाणीवपूर्वक या सगळ्या गोष्टीला दुर्लक्षित करणे. शेतकऱ्याची तर अवस्था अत्यंत वाईट आहे. सगळ्या शेतकऱ्या संघटना मैदानात आहेत, काम करत आहेत, पण बऱ्याचशा शेतकरी नेत्यावरचा विश्वास जसा पूर्वी होता तसा शेतकऱ्यांचा कमी झालेला आहे. आणि चळवळी आंदोलनाची दखल घेणारी जी काही राजव्यवस्था असते त्यांना एक राजकीय सभ्यता असते. मला वाटते शेतकऱ्याच्या मागण्यांची आणि चळवळ्यांची आणि आंदोलनाची दखल किंवा त्या बाबतीतली सहानुभूती किंवा त्या बाबतीतली प्रश्न सोडवण्याची इच्छाशक्ती ही राज्यकर्त्याचा राज्यकर्त्यांमध्ये अभाव दिसतो. किमान राजकीय सभ्यता लागते तेवढी बी अलीकडच्या काळात आम्हाला दिसत नाही. त्यामुळे या सगळ्या चळवळीसुद्धा लोकांना निरर्थक वाटतात. शेतकऱ्याची हालत मोठी वाईट आहे आणि या सगळ्या प्रश्नाच्या भोवती विचार विनिमय करून येणाऱ्या काळात एम आर एस पक्ष काम करण्याच्या तयारीने पुढे आलेला आहे. मागील काळात बी आर एसच्या माध्यमातून आम्ही तेलंगणाच्या सरकारने जे काम केलं ते मॉडेल तसंच महाराष्ट्रात लागू व्हावं या भूमिकेभोवती आमची टीम काम केली होती. पण कर्मधर्म संयोगाने ते तिथं पराजित झाले. त्याच आयडियालॉजी किंवा तेच अजेंडा तेच.
मालेगाव तालुका वाशिम जिल्ह्याच्या प्रेरणास्त्रोत जिल्हाधिकारी श्रीमती भुवनेश्वरी एस यांच्या सक्षम मार्गदर्शनाखाली मालेगाव तालुक्यात आजपासून भूजल पुनर्भरण स्पर्धेला दमदार सुरुवात झाली आहे.
विशेष बाब म्हणजे या स्पर्धेत संपूर्ण गावाने एकजुटीने सहभाग घेतला असून जलसंधारणासाठी एक महत्त्वाकांक्षी पाऊल उचलले आहे. या स्पर्धेचा कालावधी एक मे दोन हजार पंचवीस ते वीस मे दोन हजार पंचवीस असणार आहे. या भूजल पुनर्भरण स्पर्धेत सहभागी प्रत्येक गावाला त्यांच्या वहितीखालील क्षेत्राच्या आधारावर जास्तीत जास्त जलतारा तयार करण्याचे उद्दिष्ट देण्यात आले आहे. जलतारा म्हणजे पाच बाय सहा फूट आकाराचा शोषखड्डा असून तो मोठ्या आकाराच्या दगडांनी भरायचा आहे. यामुळे पावसाचे पाणी जमिनीत मुरण्यास मदत होणार असून भूजल पातळीत लक्षणीय वाढ होण्यास मदत मिळेल. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी. जालना जिल्ह्यात संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांची Patrakar Parishad संपन्न झाली. जरांगे पाटलांनी सांगितले की एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आंदोलनासाठी आमचा मोर्चा मुंबईला धडकणार. मुंबईत गेल्याशिवाय पर्याय नाही असे देखील ते म्हणाले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
देवेंद्र फडणवीसांनी लक्षात घेतलं पाहिजे. आमचे किती छोटे छोटे प्रॉब्लेम आहेत, पण आमचे किती मुळावरती उठतात. तुमच्यासाठी ते छोटे आहेत, पण आमच्यासाठी ते आयुष्य आहे. त्या पोराला त्या कॉलेजनं आता हाकलून दिलं आणि त्याला हाकलून दिल्यावर पाचव्या सहाव्या दिवशीच व्हॅलिडिटी झाली त्याची. याचा अर्थ कुठेतरी कॉलेजनं आणि व्हॅलिडिटी देणाऱ्या अधिकाऱ्याचं संगनमत नाही. मराठ्यांचे पोरं कसे हुकले पाहिजे त्याच्यावर बारीक लक्ष ठेवा. नोकरीतून हुकले पाहिजे, ऍडमिशन मधून हुकले पाहिजेत. म्हणजे तुम्ही काही षडयंत्र आत रचलं नाही. म्हणून माझी आता सरळ सरळ मी शेवटाकडे येतो की सरळ मागणी आहे सरकारकडे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे माझी, ज्या नोंदी सापडल्या अठ्ठावन्न लाख त्या नोंदी ग्रामपंचायतला चिटका. लोकांना माहित होऊ द्या की या नोंदी सापडल्यात आमच्या कोणाच्या. काही लोकांना नोंदी सापडलेल्या पण माहित नाहीये. गावात दौंडी द्या की अमक्या अमक्या तारखेला ग्रामपंचायतला नोंदी चिटकेल्या जाणार आहेत. दुसरं काम करा की ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना तातडीनं प्रमाणपत्र लगेच द्यायला सुरुवात करा, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आदेश लगेच काढा. ज्यांचे काही जागेवर कुई आहे, काही जागेवर कुणबी आहे, काही जागेवर शेती आहे, पुरावे सापडलेत ना, ते देवस्थानाकडे सापडू द्या, ते आबे भूमी अभिलेख मध्ये सापडू द्या, ते तेहतीस चौतीस ला सापडू द्या, ते ग्रामपंचायतला सापडू द्या, ते पोलीस पाटलाकडे सापडू द्या, ते तुम्हाला कारागृहात सापडू द्या, ते तुम्हाला भाटांकडे सापडू द्या, ते पुरावे तुम्हाला एखाद्या देवस्थानाकडे सापडू द्या, एखाद्याच्या आजोबा पंजोबाच्या पेटीत पूर्वच्या रष्ट्र्या सापडू द्या, काहीही पुरावा सापडू द्या. जनावर देवाणघेवाणीच्या दाखल्यावरती एखाद्या वेळेस केलेले आहेत, तुम्हाला कुठेही सापडू द्या ना, तुम्हाला ताण काय त्याचा? काहींचे पत्रिकेवरती येतं, काहीचे जुने घरात दस्ताऐवज आहेत, तुम्हाला प्रॉब्लेम काय आहेत नेमक्या अधिकाऱ्यांना? आमचे पुरावे सापडलेत ना, तातडीने इश्यू करा ना, लगेच ताबडतोब प्रमाणपत्र देऊन टाका ना. तुम्ही आमचा हक्क कस काय ना करता?
तुम्ही आमचा हक्क नाकारण्याचा तुम्हाला कोणत्या अधिकाऱ्याला अधिकार दिलाय? आणि मुख्यमंत्री साहेबाकडे माझी स्पष्टपणानं मागणी आहे की जर असा कोणी हलगर्जीपणा केला प्रमाणपत्र द्यायला, कुणबी प्रमाणपत्र द्यायला, व्हॅलिडिटी द्यायला, त्याला तात्काळ सस्पेंड करा, त्याला बडतर्फ करून टाका तात्काळ, त्याला सोडू नका. कारण एक जण जर धोरणात आला ना तर बाकी नीट काम करतील सगळे. आणि दुसरी मागणी याच्याच बरोबर, पहिली ही सांगितली की ज्या नोंदी सापडल्या त्याचे प्रमाणपत्र आणि व्हॅलिडिटी तात्काळ द्या, कारण आता ऍडमिशन आहे आणि भरत्या पण आहेत, माझ्या पोरांचं वाटोळं व्हायला नाही पाहिजे. दुसरं, मराठा आणि कुणबी एक याचा अध्यादेश आता तातडीनं काढा. तुम्हाला आधार म्हणून जो पाहिजे होता अठ्ठावन्न लाख नोंदी मिळाल्या. तिसरा मुद्दा आहे की सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, कारण ती सगळ्या जाती धर्मासाठी, ती नुसती मराठ्यांसाठीच नाहीये, सगळ्या जाती धर्मांसाठी गोरगरिबाचं हो ना कल्याण. तुमच्यासारख्या आखूड बुद्धीचे आम्ही नाहीये, गोरगरीब ओबीसीचं कल्याण झालं पाहिजे या मताचे आम्ही आहेत. आणि आम्ही जर जातीवादी असतो तर मला ज्यावेळेस सांगितलं होतं, तुम्ही साक्षीदार आहेत सगळे, मला ज्यावेळेस सांगितलं होतं की मराठ्यांच्या मुलीला मोफत शिक्षा, मी त्यावेळेस विरोध केला होता की लेकीबाळीनं कोणाच्या काय केलं, सगळ्या जाती धर्माच्या मुलीला मोफत शिक्षण करा. जातीवादी असतो तर आंदोलन मी केलंय, मी म्हणलं असतं फक्त मराठ्यांच्याच मुलीला करा, यांना खूप हे, मी तसं उचललं नाही. लेकीबाळीनं काय केलं नाही, सगळ्या मुलींना मोफत शिक्षण करा आणि सगळ्या जाती धर्माच्या मुली आज या आम्ही घेतलेल्या निर्णयामुळे त्यांचं सुद्धा कल्याण झालंय. हे सुद्धा भान विद्यार्थ्यांनी सगळ्या जाती धर्माच्या ठेवायला पाहिजे. त्याचं कारण पण लगेच सांगतो का म्हणतोय मी हे, तुम्हाला आरक्षण आहे सगळ्या जाती धर्माच्या विद्यार्थ्यांना विद्यार्थिनीला. शाळेत आमच्याकडे तुझ्या भावाने बघू नका, आमच्या मराठ्यांच्या विद्यार्थ्याकडे विद्यार्थिनीकडे. तुमची मैत्रीण असन, तुमचा मित्र असन, आरक्षण असलेल्या मुलांनी आणि मुलींनी असं बघितलं पाहिजे की ही माझी मैत्रीण आहे, हा माझा मित्र आहे, याला पण मिळालं पाहिजे आमच्यासारखं आरक्षण. ह्या भूमिका ठेवा. तुम्ही नेत्याचं ऐकून जातीवाद शिक्षणात आणू नका, शिक्षणात त्या ठिकाणी जातीवाद आणू नका, तुम्ही विरोध दाखवू नका तिथं, हे काम करा, कारण आम्ही जातीवाद करत नाहीये. सरकारला माझी तिसरी मागणी आहे, चौथी मागणी आहे, केसेस सरसकट सगळ्या मागं घ्या, हे तुम्ही शब्द दिलेला, तुम्ही मागं फिरू नका, कारण ही सत्ता तुम्हाला मराठ्यांनी दिली हे विसरू नका बरं का. तुम्हाला वाटत असेल की आम्ही असं करू, आम्ही तसं करू, ही सत्ता मराठ्यांनी दिली हे आयुष्यात विसरू नका. नसता हेच मराठी आनंद व्यक्त करू देणार नाही, तितका मोठा उठाव करणार आहे मी आज. कारण मी सरकारलाही चांगलं माहिती आहे, मी नुसतं बोलत नाही तर मी करतो सुद्धा, बोलतो तसं करत असतो आणि ह्या जातीसाठी करायला मी मरायला सुद्धा भेट नाही, हे लक्षात ठेवा. आणि मुंबईला सुद्धा यासाठीच येतोय की फडणवीसांना जर हल्ले करायचे असले, मला मारून टाकायचं असेल तर आता तुमच्या तिथं पटांगणाला इकडे तिकडे बी नाही, कारण जे आंदोलन मुंबईत सुरू होणार आहे एकोणतीस ऑगस्टला आमरण उपोषण, ते आंतरवाली सुद्धा सुरू राहणार आहे, हे पण विशेष करून सांगतो. इथं सुद्धा सुरू राहणार आहे आणि ते मुंबईत सुद्धा सुरू राहणार आहे. हल्ला करायचा आहे, मला मारायचंय, काय करायचंय, आता दारातच देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्या, कारण जे ऐकायला मिळतंय ना की तुम्हाला एक निष्ठावान खपत नाही, तुम्हाला मॅनेज न होणारा तुम्हाला जमत नाही, मॅनेज होणारा चालतो, फुटणारा पाहिजे, त्या अवलादीचं रक्त माझं नाहीये. आता दारात हे तुमच्या, तुम्हाला काय हल्ला करायचा आहे का गोळ्या घालायच्या का मारायचंय ते आता मीच तिथं एकोणतीस ऑगस्टला. आता जे करायचंय ते तुम्ही करा तिथं. पण एक याच्या बरोबर सांगतो, मुंबईत अठ्ठावीसला फक्त मला सोडायला पोरं येतील, एकोणतीसला ते आपण आपल्या शेतात पुन्हा कामाला आईबापाच्या मदतीला येतील. पण जर माझ्या एकाही पोराला धक्का लागला तिथं, नुसतं खर्चटलं बी, तरी महाराष्ट्रात तुमच्या सरकारमधला एक बी आमदार, खासदार आणि मंत्री त्याला घराच्या बाहेर सुद्धा आम्ही निघून देणार, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. एकाला जर खर्चटलं तर सरकारमधला मंत्री बी नाही राहत, मग आमदार बी नाही राहत आणि खासदार बी नाही राहत. माझ्या पोराला कुठेही खर्चातला कामा नाही, कारण ती मुंबई आमची सुद्धा आहे. त्या मुंबईत आम्हाला आम्ही आम्हा आमचा हक्क आहे, आम्ही तिथं येऊ शकतो, आम्ही तिथं येणार, आम्ही शांततेत आंदोलन करणार, कारण मी या समाजाला शांततेत आणि संयमानच मिळू दिले. म्हणून सांगतो की बाकीच्या जेवढ्या काय मागण्या आहेत, पाचवी मागणी सांगितली की तुम्हाला केसेस सरसकट आता तातडीनं मागं घ्या, आणि तुम्हाला वेळ सुद्धा आहे. आता आम्हालाही वेळेची गरज होती आणि तुम्हाला सुद्धा वेळ आहे. अठ्ठावीस ऑगस्टच्या आत सगळ्याचे सगळे अंमलबजावणी झाल्या पाहिजे. सहावा मुद्दा की हैदराबादचं गॅझेटियर, सातारा संस्थांचा आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचा आणि औंध संस्थांच्या जेवढे पुरावे आणि राज्यातल्या देवस्थानाकडे जेवढे पुरावे त्याचे सगळे लागू तातडीनं करा तात्काळ. तुम्ही आता मजा बघायचं सोडून द्या, तुम्हाला आता मजा बघू देणार नाहीत आणि तुम्ही ती बघू पण नका. आणि आता मात्र संयमाचा अंत आमच्या ढळून देऊ नका फडणवीस. जर का संयमाचा आमचा जर अंत झाला तर कोण कोणत्या टोकाला जाईल त्याला जबाबदार तुम्ही स्वतः सरकार म्हणून असताय, हे जाहीरपणानं सांगतो. कारण किती दिवस सहन करायचं, अशा आठ ते नऊ मागण्या आम्ही तुमच्याकडे दिलेल्या आहेत, त्याची अंमलबजावणी मला अठ्ठावीस ऑगस्टच्या आत पाहिजे, नसता एकोणतीस ऑगस्टला मुंबईत आमरण उपोषण सुरू होणार, आंतरवालीत पण सुरू होणार. राज्यात काय आंदोलन केलं जाणार आहे हे मी एक ऑगस्टला किती त्याचे टप्पे असणार आहेत, कसे असणार आहे ते सांगणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, ज्यांना कोणाला मुंबईत मनानं राहायचं, माझी इच्छा आहे एकानंही मुंबईत राहू नये. एकोणतीस ऑगस्टला फक्त मला आशीर्वाद देण्यापुरतं तुम्ही मुंबईत आलात, अठ्ठावीसला मला संध्याकाळी तिथं नेऊन जरी सोडलं आणि आशीर्वाद जरी दिला तरी तुमच्या लेकरा बाळाचं कल्याण करायला मी खंबीर आहे.
केंद्र सरकारच्या वतीने दुर्बल घटकातील सर्वांची जनगणना करून शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जनगणनाचे काम हाती घेतलं आहे.
त्यामुळे तळागाळातील दुर्बळ घटकातील नागरिकांना न्याय मिळेल, योजना त्यांच्यापर्यंत पोहोचतील असे मत नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांनी महाराष्ट्र दिनी प्रसार माध्यमांशी बोलताना केले. यावेळी माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण, खासदार अजित गोपछडे, भाजपचे प्रदेश अध्यक्ष तथा महानगराध्यक्ष अमर राजूरकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफीक यांनी.
निहाय जनगणना करण्याचं केंद्र सरकारनं जाहीर केले, काय आपली प्रतिक्रिया?
अनेक वर्षापासून अनेक संघटना जातीनिहाय जनगणना व्हावी अशी मागणी करत होते आणि काल शासनाने जो निर्णय घेतला हा सर्व देशभरामध्ये प्रत्येक घटकातल्या माणसाची जनगणना जर झाली नागरिकाची तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जे काही सरकारच्या माध्यमातून योजना केल्या जातात त्यामुळे विविध घटकातील मग ओ बी सी असेल, भटके विमुक्त असतील, एस सी असतील, एस सी बी टी असतील, या सगळ्यांना त्याचा नक्कीच फायदा होणार आहे आणि मला वाटते की जो निर्णय शासनाने घेतला तो अतिशय चांगला निर्णय.
काय फायदा होईल असं आपल्याला वाटतं या जनगणनेचा?
आणि अनेक जनगणना झाल्यावर असे आता कसं असते, या रिझर्वेशनच्या वेळेस अनेक गोष्टीमध्ये क्लिअरिटी नसते. ज्यावेळेस ही जनगणना होईल नक्कीच पुढे क्लिअरिटी येईल आणि त्या हिशोबाने सगळ्यांना त्याचा बेनिफिट मिळेल.
सर, युद्ध हवा की बुद्ध हवा, आपलं वैयक्तिक काय मत आहे?
असं आहे, एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक भारतीय नागरिकांच्या मनामध्ये आज चीड आहे की एवढं शांत सगळीकडे चालत असताना दहा वर्ष काश्मीरची परिस्थिती अतिशय वाईट होती. माननीय मोदीजी, माननीय अमितभाई शाह यांनी तिकडे शांतता हे करून सगळं टुरिझम वाढलं होतं. आज काश्मीरमध्ये पण अनेक मुस्लिम बांधव राहतात आणि आज त्यांची आर्थिक उलाढाल ह्या सगळ्या आतंकवादी हल्ल्यामुळे परिस्थितीवर गंभीर प्रश्न उभा राहिलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये नक्कीच माननीय मोदीजी जो काही निर्णय घेतील किंवा देशाचे लष्करी हे म्हणजे आमचे राजनाथ सिंगजी असतील, जो काही निर्णय घेतील तो आम्ही सर्व भारताचे नागरिक आम्ही एकदम पूर्णपणे त्यांच्या पाठीमागे उभा राहून त्याला स्वीकार करू.
ओके.
सर, पण पाणी थांबवून आणि यूट्यूब चॅनल बंद करून बदला घेता येतो का असं विरोधक म्हणतात.
असे मी तुम्हाला सांगितलं ना की हा प्रत्येक नागरिकाची भावना आहे की यामध्ये ज्यांनी हे आतंकवाद्यांनी केलं त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि ती कारवाई त्यांना पाबंदी आणण्याकरता जे काही करावं लागेल आणि ते माननीय पंतप्रधान असो, माननीय देशाचे संरक्षण मंत्री असो, यांनी जो काय निर्णय घेतील त्याच्यामध्ये आमच्या संपूर्ण भारतातला एकही नागरिक त्याला विरोध करणार.
सर, आता आपण बोलताना नांदेडच्या ट्रॅफिकचा उल्लेख केला, काय प्लॅन आहे?
ट्रॅफिकमध्ये अनेक सिग्नल्स आणि काही ठिकाणी वन वे वगैरे मी मागे आलो होतो मागच्या दहा दिवसापूर्वी. त्या दिवशी महापालिका आणि पोलीस आय आयुक्तांबरोबर मी बैठक घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये ओव्हरऑल जे माझ्या लक्षात आलं त्याच्यावर आम्ही आता उपाययोजना तयार करायला सांगितली आणि लवकरच ती मंजूर करू.
एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनी तिवसा येथे युवक काँग्रेसतर्फे अनोखे भीक मांगो आंदोलन करण्यात आले असून महाराष्ट्र रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतकरी, शेतमजूर व कामगार वर्गाचे कुशल व अकुशल कामाचे प्रलंबित देयके अद्यापही न मिळाल्याने शासनाच्या निष्क्रियतेविरोधात निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच सर्व देयकांचे पैसे मागील एक ते दीड वर्षापासून थकीत आहेत. जर लवकरात लवकर या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला. या आंदोलनात शेकडो लाभार्थी व काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सोमेश्वर जेवडे यांनी.
घरकुलचे कुशल अकुशल देयके, वृक्ष लागवड अकुशल कुशल देयके, शेतकरी शेतमजुराला न्याय मिळालाच पाहिजे. शेतकरी शेतमजुराला न्याय मिळालाच पाहिजे. पैसे आमच्या हक्काचे, पैसे आमच्या हक्काचे.
जर भीक मागायची पाळी आली असेल, पुढच्या महिन्यात नवीन पेरणीचा हंगाम आहे आणि परिस्थिती फार बिकट आहे. तीनशे शहाऐंशी लोक कळवा, कारण की महाराष्ट्र दिनी संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेच्या दिवशी, कामगार दिनाच्या दिवशी मुद्दा का निवडला, कारण की हा या मुद्द्याकडे दीड वर्षापासून शासन डोळे झाक करत आहे. इथले सिटिंग आमदार या गोष्टीकडे चकार शब्द काढायला तयार नाही, फारच गुंतले आहे ते. मार्च महिन्याच्या अधिवेशनातही हा एवढा मोठा विषय बोलला गेला नाही आहे. याची गंभीर दखल आपल्यामार्फत आपण शासनाकडे कशी पोहोचवतात ते तुम्ही पहा. माझे पत्रकार बांधवांनाही विनंती आहे, परिस्थिती फार बिकट आहे. याही पेक्षा म्हणजे आज परिस्थिती अशी होती की त्या कामगारांना तिकीटची सुद्धा सोय नाही आहे की ते इथे दिवसापर्यंत पोहोचू शकेल. आम्ही पुढील काळात याही पेक्षा तीव्र आंदोलनाची आम्ही तुम्हाला आज सूचना देतो किंवा तुम्हाला माहिती देतो. आमची सगळ्यांना हात दोन्ही विनंती, आम्ही भीक मागायसाठी याच उद्देशाने आलो की या मार मार्फत तरी तुम्ही काहीतरी शासन जागं होईल, प्रशासन जागं होईल आणि त्या लाभार्थ्यांना मदत होईल.
आणि नक्कीच कामगारांना न्याय मिळावा, मनरेगाच्या मजुरांना न्याय मिळावा, हीच प्रशासनाची इच्छा आहे, हीच माझ्या माहितीनुसार आपल्या आंदोलनाची पण इच्छा आहे.
दिवसाच्या बाईट दोघांची घेऊन याची घेऊन.
आमच्याकडून पाठपुरावा याच्याबद्दल केलेला आहे, आपल्या आपल्याला ते माहितीच आहे, आपण त्याची दखल घेतली त्याच्याबद्दल आपला आभार. स्थानिक पातळीवर याबद्दल जनतेचा रोष होतोय, आंदोलन होत आहे, ही वार्ता आम्ही वरिष्ठांपर्यंत नक्की कळवतो आणि या माध्यमातून तरी आपल्याला महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेचा निधी कुशल आणि अकुशल प्रलंबित निधी आपल्याला मिळेल अशा आशा व्यक्त करतो. आंदोलकांना आणि आपल्या आतापर्यंत संयम ठेवलेल्या मजूर बांधवांना माझी विनंती आहे की आपण संयम ठेवला, त्या पद्धतीने आंदोलनही शांततापूर्ण पद्धतीने केलं, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. असा संयम अजून काही काळ ठेवावा. शासनाकडे आमचा पाठपुरावा चाललेला आहे, निधी मिळाल्यानंतर आमच्याकडे तो अजिबात प्रलंबित राहणार नाही आणि आपल्याला निधी मिळेल आणि आपल्या आंदोलनाला आणि आमच्या पाठपुराव्याला यश मिळेल अशी मी इथं आशा व्यक्त करतो आणि आंदोलन शांततापूर्ण पद्धतीने केल्याबद्दल आपले आभार.
आज दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या औचित्यावर तिवसा पंचायत समितीसमोर तिवसा तालुका युवक काँग्रेस संघटनेने आपल्याकडे मनरेगा अंतर्गत लाभार्थ्यांना कुशल आणि अकुशल देयकं प्रदान करावी यासाठी या ठिकाणी भीक मांग भीक मागो आंदोलन केलं. त्याच्यामध्ये सांगण्यासारखी बाब अशी की प्रशासनामार्फत, पंचायत समितीमार्फत मनरेगाच्या ज्या लाभार्थ्यांचे कुशल आणि अकुशल देयकं प्रलंबित आहे त्याच्या निधीची मागणी वारंवार करण्यात आलेली आहे. त्याच्याबद्दल कार्यालयाने पाठपुरावासुद्धा वरिष्ठ स्तरावर केलेला आहे आणि याच्यामध्ये साधारण चार कोटी कुशल निधी आणि चौऱ्याहत्तर लाख अकुशल निधी जो प्रलंबित आहे तो शासन स्तराकडनं देण्याबद्दल हालचाली झाल्याची माहिती मिळालेली आहे आणि केंद्र शासनाने त्याच्याबद्दल सकारात्मकतासुद्धा दाखवली आहे. त्याची पूर्वकल्पना आंदोलकांना देण्यात आली. आंदोलकांनी शांततापूर्व पद्धतीने आपलं म्हणणं इथे मांडलं आणि आंदोलनादरम्यान कोणत्याही पद्धतीने कोणत्याही प्र अनुचित प्रकार न घडता शांततापूर्वक पद्धतीने त्यांनी भीक मागो आंदोलनातनं मनरेगा मजुरांची जी मागणी आहे, जी व्यथा आहे ती आमच्यापर्यंत पोहोचवली. प्रशासन याची नक्कीच दखल घेईल याची मी ग्वाही देतो आणि याच्याबद्दल कोणत्याही निधीला पाठपुरावा प्रशासन कायम करत राहील आणि शासन स्तरावरून निधी प्राप्त झाल्यानंतर तो त्वरित लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये त्याचे देयकं पारित केले जातील, तो वितरित केला जाईल, याचीसुद्धा मी पंचायत समितीचा गटविकास अधिकारी म्हणून ग्वाही देतो.
तसाच कामगार दिन. आज या कामगार दिनी आम्ही तिवसा पंचायत समिती इथे भीक मागणं भीक मागो आंदोलन करतो आहे. हे आंदोलन आम आंदोलन आमच्या नेत्या माजी मंत्री यशोमती ठाकूर यांच्या नेतृत्वात, त्यांच्या मार्गदर्शनात आहे.
जवळपास तिवसा तालुक्यामध्ये चार कोटी छप्पन लाख रुपये हे विहिरीचे, एक ते दीड कोटी हे वृक्ष लागवडीचे, हे एका सहा कोटी रुपयाचा अमाऊंट फक्त तिवसा तालुक्यात थकीत आहे. असं जिल्हाभरात किती रुपयाचा अमाऊंट थकीत असेल, किती लोकांच्या विहिरी रखडलेल्या असेल, अर्धवट विहिरीचे बांधकामं झालेले आहे. एक महिन्यात पावसाळा सुरू होत आहे, लोकांच्या विहिरी ज्या शेतात आहे तिथं नंतर ट्रॅक्टर जाणार नाही, मटेरियल जाणार नाही, त्याच्या विहिरीचे पावसाळ्यात कामं होणार नाही. त्याच्यामुळे हा निधी या आठवड्यात त्वरित शासनानं उपलब्ध करून वितरित करण्यात यावा. जर शासनानं असं जर केलं नाही तर यानंतरचं आंदोलन याच्यापुढेही तीव्र करून आम्ही शासनाचा निषेध करू. शेतमजुरांना आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय द्यावा अशी आमची मागणी आहे.
मी महाराष्ट्र दिनी, कामगार दिनी महारा तिवसा तालुक्यातील बेरोजगार शेतकरी, शेतमजूर, कामगार, कष्टकरी आज पंचायत समितीवर कामगार दिनी यासाठी आला आहे. महाराष्ट्र रोजगार हमीतील वृक्ष लागवडचे कुशलचे देयके, अकुशलचे देयके, विहिरीचे लाभार्थी जवळपास एक ते दीड वर्षापासून त्यांना क क कवडी रुपया मिळाला नाही आहे आणि आज आम्ही कामगार दिनी या गोष्टीचा निषेध करायला आलो आहे. कामगार दिनी कामगारांना भीक मागायची या शासनामुळे पाळी आलेली आहे आणि येथील नवनियुक्त आमदार या विषयावर चकार शब्द काढायला तयार नाही आहे. तिवसा तालुक्यातली परिस्थिती नाही, अख्ख्या जिल्ह्यातली परिस्थिती आहे. रोजगार हमीच्या कुशलचे अकुशलचे देयके दीड वर्षापासून प्रलंबित आहे. आज जर ही परिस्थिती जर आली असेल, कामगार दिनी जर कामगारावर ही पाळी आली असेल तर यावरून हे सरकार शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं शे शे सरकार नाही. यामार्फत आम्ही अजून निषेध करतो या विषयाचा की सरकारांनी सत्तेत राहण्याचा सरकारचा अधिकार नाही किंवा हक्क नाही. यानंतरही यापेक्षा तीव्र आंदोलन भविष्यातले काळात होईल.
दिनांक तीस एप्रिल अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर देऊळगाव कुंडपाळ तालुका लोणार जिल्हा बुलढाणा येथे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव मेहकर मतदारसंघाचे माजी आमदार संजय रायमुलकर यांच्या शुभहस्ते साखरतळे देवी मंदिर जीर्णोद्धार भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी स्वामी साध्याज्ञ महाराजपुरी, बुलढाणा जिल्हा शिवसेना जिल्हा प्रमुख बळीराम मापारी, शिवछत्र मंडळाचे अध्यक्ष नंदुभाऊ मापारी, लोणार तालुका शिवसेना प्रमुख भगवान सुलताने, लोणार शहर प्रमुख पांडुरंग सरकटे व गावातील तसेच परिसरातील भाविक भक्त व शिवसेना युवा सेनेचे आजी माजी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.